Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिरसदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. श्री केदारेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने पेठ क्रमांक 24 लोकमान्य हॉस्पिटलच्या मागे प्राधिकरण येथे सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता राष्ट्रहितार्थ महाआरती 2025चे आयोजन करण्यात आले आहे. श्रावण मासानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात ज्येष्ठ हिंदुत्ववादी संघर्ष योद्धा समीर कुलकर्णी, विधानसभा उपसभापती अण्णा बनसोडे, विधान परिषद उमा खापरे, विधान परिषद अमित गोरखे, भाजप पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांची विशेष उपस्थिती राहिली. सुमारे 251 भगवाधारी नारींचा सहभाग हे सोहळ्याचे खास वैशिष्ट्य राहणार आहे. या सोहळ्यात प्राधिकरणातील ऑक्सिजन पार्क ग्रुप, गणेश प्रभाग शाखा, चैतन्य हंस क्लब, भगवान महावीर जैन समाज group, art of living group, भूतपूर्व सैनिक संघ, सिरवी क्षत्रिय समाज मित्र परिवार ग्रुप, श्रीराम प्रभाग शाखा, प्राधिकरण ज्येष्ठ नागरिक संघ, अखिल प्राधिकरण बचत गट महासंघ या संस्था सहभागी होणार आहेत. सर्व नागरिकांनी या सोहळ्यात आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन भाजप पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष चंद्रकांत उर्फ बाळा शिंदे, ज्येष्ठांचे मानसपुत्र आणि श्री केदारेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष राजू मोरे यांनी केले आहे. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.